नमस्कार मित्रांनो, शासकीय कर्मचारी तसेच निवृत्तीवेतन धारकांसाठी मी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी घेऊन आलोय. राज्य शासकीय कर्मचारी व सेवानिवृत्त शासकीय कर्मचारी यांना महागाई भत्त्यात चार टक्क्यांची वाढ शासनानं जाहीर केली आहे. जानेवारी दोन हजार चोवीसपासून थकबाकी देखील मिळणार आहे. त्याबाबत आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. सर्वप्रथम आपण राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्याच्या वाढीबाबतच्या शासन निर्णयात नक्की काय म्हटलंय ते आता आपण प्रत्यक्ष स्क्रीनवरून जाणून घेऊया. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक म भ वा तेरा चोवीस ऑब्लिक प्रकर झिरो तीन सेवा नऊ दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस. वाचा. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभाग कार्यप्रणाली कार्यालयीन ज्ञापन क्रमांक एक एक दोन हजार चोवीस ई दोन बी दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीस. शासन निर्णय. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. दोन. शासन असे आदेश देत आहे की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात यावा. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे जुलै दोन हजार दोन हजार चोवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावी. तीन. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भात विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याचप्रकारे यापुढे लागू राहील. चार. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्ते ज्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकून त्याखालील मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. अनुदानप्राप्त संस्था व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखाशीर्षाखालील ज्या उपलेखाशीर्षाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने विनायक अरविंद धोत्रे, व्ही अ धोत्रे, उपसचिव, महाराष्ट्र शासन. आता आपण निवृत्तीवेतनधारक व कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या महागाई भत्त्यात चार टक्के महागाई वाढीबाबत शासन निर्णयात नक्की काय म्हटलंय ते पाहूया. निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के महागाई वाढ देण्याबाबत महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक निमवा वीस चोवीस ऑब्लिक प्रक एकोणपन्नास सेवा चार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस. वाचा. वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक निमवा वीस तेवीस ऑब्लिक प्रकर चौऱ्याण्णव ऑब्लिक सेवा चार दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस. शासन निर्णय. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्तीवेतन ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून अनुज्ञेय महागाई वाढीचा दर शेहेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के सुधारित करण्यात यावा. सदर महागाई वाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासूनच्या थकबाकीसह माहे जुलै दोन हजार चोवीसच्या निवृत्तीवेतन ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनासोबत रोखीने देण्यात यावी. दोन. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्तीवेतन संवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थिती अधिदान व लेखा अधिकारी मुंबई ऑब्लिक कोषागार अधिकार अधिकारी यांची राहील. तीन. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्तीवेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी ऑब्लिक कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली अशासकीय महाविद्यालय यामधील निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. चार. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाच च्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्या संबंधातील इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्तीवेतनधारक ऑब्लिक कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांनाही लागू राहील. पाच. यासंबंधीचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्तीवेतनधारकांची निवृत्तीवेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखाशीर्षाखाली खर्ची टाकण्यात यावा व तो त्या त्या लेखाशीर्षांतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सहा. शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्तीवेतनावरील महागाई वाढी देण्याबाबतचे सध्या अस्तित्वात असलेले सर्व आदेश योग्य त्या फेरफारांसह आता मंजूर केलेल्या महागाई वाढीस देखील लागू राहतील. सात. या आदेशाची इंग्रजी प्रत सोबत जोडली आहे. आठ. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने महेंद्र वासुदेव सावंत, महेंद्र सावंत, शासनाचे अवर सचिव. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास तुमच्या मित्रमंडळीच्या ग्रुपवर फॉरवर्ड करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.